नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. आज बीडमध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि याच आधी गेल्या 2 दिवसापासून या मोर्चाची चर्चा जवळभर राज्यभर होऊ लागलेली आहे. आज हा मोर्चा बीडमध्ये 4 वाजता पार पडणार आहे. त्याची तयारी सध्या या ठिकाणी आपण पाहू शकतो. मोठ्या जय्यत तयारी या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि या मोर्चाला संबोधित करण्यासाठी मोठे मान्यवर देखील या ठिकाणी येताना पाहायला मिळत आहेत. मात्र या मोर्चाची जी राज्यभर चर्चा होती आहे, हा मोर्चा कशासाठी आहे याचे आयोजक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, मोर्चाचं आयोजन केलेलं आहे, काय नेमकं तुमचे विचार आहेत, नेमकं कशासाठी मोर्चा आहे, काय सांगाल?
बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त गोहत्या आहे, लव जिहादचं पण प्रमाण वाढलेलं आहे आणि आता काही दिवसापूर्वीचा एक प्रकार आहे की त्या ठिकाणी आमच्या हिंदू धर्माच्या महालक्ष्मी मंदिराची विटंबना होऊन सुद्धा पोलिसांनी ती गोष्ट पाठीशी घातली आहे. त्यांच्यावर कुठलाही प्रकारचा गुन्हा दाखल नाही आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कत्तलखाने आहेत, तर त्या कत्तलखान्यावर कठोर अशी कारवाई करावी ही आमची विनंती आहे. म्हणून आम्ही हा हिंदू जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे.
नक्कीच हा मोर्चा किती वाजता सुरू होणार आहे, कशा पद्धतीने या मोर्चाची सगळी बांधणी असणार आहे?
हा मोर्चा 4 वाजता सुरू होणार आहे. कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊन महाराजांच्या पुतळ्यापासून तर अण्णाभाऊ साठे चौक ते आपण डायरेक्ट स्टेडियमला येणार आहोत.
काय या मोर्चाच्या माध्यमातून तुम्हाला जनतेला सांगायचं?
मला एवढंच सांगायचं आहे, वारंवार धर्मकार्य करणाऱ्या पोरांना खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये हर बारीच गुंतवण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ह्याच्यामुळं आपल्याला कुठंतरी हिंदू म्हणून कुठंतरी ह्या कार्यक्रमाला एकत्र यायचं आहे आणि आपल्याला कुठंतरी हिंदू म्हणून आहे का आपल्याला कुठंतरी ताकद द्यायची आहे आणि ह्यो सगळ्यांना मेसेज पोचला पाहिजे, हा हिंदू एक झाला तर काय होऊ शकतो.
नक्कीच या मोर्चामध्ये आता कोण कोण मान्यवर असणार आहेत, कशा पद्धतीने याची रूपरेषा असणार आहे?
मान्यवर याच्यात उपस्थित राहणार आहेत. प्रमुख उपस्थिती संग्राम भैया जगताप, अहिल्यानगरचे आमदार आहेत. त्यानंतर गोपीचंद पडळकर साहेब, त्यानंतर संग्रामबापू भंडारी आणि मिलिंद भाऊ एकबोटे, गुरुवारी मिलिंद भाऊ एकबोटे हेही उपस्थित राहणार आहेत. आणि स्वरूप आहे कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे आपण छत्रपती शिवाजी महाराज पुतळा क्रीडांगण आहे. त्याच्यानंतर पहिलेच आपण जाणार आहेत रेस्ट हाऊसहून कलेक्टर ऑफिसला. कलेक्टर ऑफिसनंतर छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यांना हार घालणार आहात. त्याच्यानंतर साठे चौक, साठे चौकामध्ये पण हार घालणार आहेत. त्याच्यानंतर अहिल्याबाई होळकर येतं, अहिल्याबाई होळकरांनाही हार घालून आणि त्यानंतर सिद्धिविनायक कॉम्प्लेक्सला एंट्री होणार आहे.
तर यामध्ये संग्राम जगतापांनाही पक्षाने बोलून घेतलेलं असं कळतंय, ते येणार आहेत का?
हो, ते येणार आहात ना, 100% येणार आहेत. आमची तर आम्हाला माहिती की येणार आहेत म्हणून, कारण की ती आत्ता सध्या हिंदुत्वाची बुलंद तोफ तयार झाली आहे, त्यांना यावंच लागेल इथे. ही आमची मागणी.
नक्कीच जर पाहायला गेलं तर एकंदरीत या मोर्चाची चर्चा राज्यभर होऊ लागलेली आहे. मात्र आता हे मान्यवर जे आता 4 वाजता या ठिकाणी मोर्चा काढणार आहेत, त्यानंतर या जनतेला संबोधित देखील करणार आहे. नेमकं आता यामध्ये ते काय बोलणार याकडे देखील पूर्ण राज्यभराचं लक्ष लागलेलं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.